श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्वामी समर्थ महाराजांचा प्रगट दिन कधी आहे, तसेच स्वामींची या दिवशी मनापासून ही एक सेवा केली तर आपल्याला जे मागेल ते मिळेल, अशा प्रकारची ही सेवा कोणती आहे ती आपण जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. आत्ता म्हणजेच चैत्रशुद्ध द्वितीय दिवशी आपल्या श्री स्वामी समर्थांचा गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी प्रगट दिन येतो आहे. यंदाचा प्रगट दिन एकतीस मार्च दोन हजार पंचवीस रोजी येत आहे. या दिवशी आपण ही सेवा नक्की करायची आहे. त्यामुळे आपल्याला मनोइच्छित जी मनोकामना आहे ती पूर्ण करण्यासाठी नक्कीच मदत होईल. चला तर मग पाहूया ही सेवा कोणती आहे. या दिवशी स्वामींची मनापासून ही सेवा आपण सर्वांनी मिळून केली तर आपल्याला अनेक लाभ होतील. जे नवीन भक्त आहेत, नवीन सेवेकरी आहेत, त्यांना या दिवशी नेमके काय करायचे हे माहीत नसते. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण स्वामींना प्रसन्न करणारी एक नित्य व सोपी सेवा सांगणार आहोत. या सेवेने स्वामी तुमच्यावर लवकरच प्रसन्न होतील आणि आपल्याला या सेवेने खूप लाभ देखील मिळेल. तर स्वामी समर्थांचा ज्या दिवशी प्रगट दिन आहे त्या दिवशी आपण लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठल्यानंतर स्नान करून आपण स्वामींचे दर्शन घ्यायचे आहे. घरातच स्वामींच्या फोटोसमोर अगरबत्ती लावावी आणि काही फुले अर्पण करावीत. त्यानंतर तुम्हाला जितक्या माळी शक्य असेल तितक्या श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे. कमीत कमी एक माळ, तसेच जास्तीत जास्त तुम्हाला जमेल तेवढ्या अकरा, एकवीस, एक्कावन्न इत्यादी जेवढ्या जमतील तेवढ्या शक्य असतील तेवढ्या श्री स्वामी समर्थांच्या नावाच्या मंत्राचा जप करत आपण ह्या माळी ओढायच्या आहेत. स्वामींचे नामजप म्हणजे दिवसभर आपण काम करत असताना स्वामींचे नामजपन केले तरीसुद्धा चालेल. त्यानंतर आपण संध्याकाळी देखील दिवा लागणीच्या वेळी जितके शक्य असेल तितक्या माळी स्वामींच्या नामाचा जप करावा. तुमच्याकडून ह्या दिवशी जास्त काही जमले नाही तरी चालेल, परंतु ह्या स्वामी समर्थ नामाचा जप मात्र नक्की जास्तीत जास्त वेळ करावा.
मित्रांनो, तसेच आपल्याला स्वामींच्या आवडते पदार्थ कोणते आहेत ते या प्रगट दिनादिवशी त्याचा नैवेद्य आपल्याला स्वामींना अर्पण करायचा आहे. तर स्वामींना बेसनाचे लाडू, पुरणपोळी हे गोड पदार्थ अत्यंत प्रिय आहेत. तर तिखट पदार्थामध्ये कांदा भजी हा नैवेद्य तुम्ही महाराजांना दाखवू शकता. तर स्वामी समर्थांना आपण आपल्याला शक्य असेल त्या पदार्थांचा म्हणजेच पुरणपोळी किंवा बेसन लाडू, कांदा भजी अशा प्रकारच्या नैवेद्याचा नैवेद्य त्या दिवशी नक्की दाखवायचा आहे. आणि स्वामी ताटात काय दिसतंय हे पाहत नाही, तर भक्तांचं प्रेम आणि त्यांचा भाव बघतात. मग तुम्ही दहीभात किंवा दुधात अगदी साखर घालून स्वामी समर्थांना नैवेद्य म्हणून दाखवले तरीसुद्धा चालेल. शेवटी तुमची भावना खूपच महत्त्वाची असते, म्हणून तुम्हाला जमेल तसा नैवेद्य आपण दाखवू शकता. शक्य झाल्यास आपण बेसनाचे लाडू किंवा कांदा भजी देखील दाखवू शकता. आणि आपल्या स्वामी समर्थांचा नामजप जितका जास्तीत जास्त दिवसभरात जितका जास्तीत जास्त वेळ करता येईल तितका जास्तीत जास्त वेळ करायचा आहे. शक्य झाल्यास त्या दिवशी तारक मंत्र देखील म्हणायचा आहे आणि आपली इच्छा देखील त्या दिवशी स्वामी समर्थांना प्रगट करायची आहे. जी आपण इच्छा व्यक्त करू ती इच्छा आपली स्वामी समर्थ नक्कीच पूर्ण करतील. आणि या प्रगट दिनाचा लाभ सर्वांनीच ही सेवा करून घ्यायचा आहे. आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून श्री स्वामी समर्थ लिहून नक्की कळवायचं आहे. धन्यवाद.